महाराष्ट्र होणार नक्षलवाद मुक्त. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात नुकतंच मंजूर. नक्षलवाद्यांना प्रतिबंध करण्यासाठी शिवसेना महायुती सरकारचं ऐतिहासिक पाऊल. नक्षलवाद्यांना कठोर लगाम बसवणारं महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात नुकतंच मंजूर करण्यात आलं. देशाच्या आणि राज्याच्या अंतर्गत सुरक्षेच्या दृष्टीनं हे विधेयक महत्वाचं आहे. पण हे विधेयक नेमकं आहे तरी काय आणि त्याचा कायदा झाल्यावर महाराष्ट्राला आणि जनतेला याचा काय फायदा होणार हे समजून घेणं महत्वाचं आहे. चला समजून घेऊयात महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक. भारतीय संविधानानं जी व्यवस्था उभी केली आहे ती आम्हाला मान्य नाही. आम्हाला साम्यवादी व्यवस्था उभी करायची आहे अशा प्रकारच्या विचारातून देशात, महाराष्ट्रात कडव्या डाव्या विचारसरणीच्या अनेक संघटना निर्माण झाल्या. माओवादी विचारानं प्रेरित होऊन या संघटना देशविरोधी कृत्य करत असतात. इतकंच नाही तर त्यांच्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या जीवालाही धोका निर्माण होत असतो. त्यामुळे या नक्षलवाद्यांना लगाम बसवण्यासाठी हे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक आहे. नक्षलवादी, माओवादी आणि अंतर्गत सुरक्षेला धोका पोहोचवणाऱ्या संघटना आणि व्यक्ती यांच्यावर कारवाई करण्यासाठी पोलिसांना केंद्राच्या कायद्याचा आधार घ्यावा लागत होता. पण आता हा कायदा अस्तित्वात आल्यावर पोलिसांना कारवाई करण्यासाठी अडचण निर्माण होणार नाही. याशिवाय या कायद्यामुळे कोणाच्याही अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येणार नाही, याचीही विशेष काळजी घेण्यात येणार आहे. यात आणखी महत्वाचं म्हणजे नागरिकांना सुरक्षित वातावरण निर्माण करून देण्याचा या कायद्याचा हेतू आहे. यापूर्वी आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड या राज्यांमध्ये असा कायदा अस्तित्वात आहे. मात्र महाराष्ट्रात अजूनही अशा प्रकारचा कोणताही कायदा नव्हता. त्यामुळे या कायद्याची अंमलबजावणी झाल्यास देशविरोधी कृत्य करणाऱ्या आणि नक्षलवाद्यांना प्रतिबंध बसणार आहे. एकूणच शिवसेना महायुती सरकारची नक्षलवाद मुक्त महाराष्ट्र करण्याची ही खऱ्या अर्थानं ऐतिहासिक अशी वाटचाल आहे.